कल्याणासाठी ज्यांनी स्वतःची वंशावळ छाटून टाकली ते सम्यक संबुद्ध संपूर्ण दुःखमुक्त महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या विश्ववंदनीय कार्याला सर्वप्रथम या ठिकाणी अभिवादन करतो. तमाम भारतातील बौद्धांची एकमेव मातृधम्म शिखर संस्था, ज्या संस्थेच्या माध्यमातून 14 ऑक्टोबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि आपल्या लाखो अनुयायांना 22 प्रतिज्ञा देत बौद्ध धम्माची दीक्षा दिली, ती the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे दुसरे राष्ट्रीय अध्यक्ष, बाबासाहेबांचे एकमेव सुपुत्र, आम्हा बौद्धाचार्यांचे जनक, चैत्यभूमीचे शिल्पकार पंडित काश्यप सूर्यपुत्र भैयासाहेब यशवंतराव आंबेडकर यांचे स्मृतींना या ठिकाणी वंदन करतो. या संस्थेच्या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसार ज्यांनी आमच्या घरापर्यंत पोहोचवला, आपल्या या गोरनाळ्या गावापर्यंत या ठिकाणी पोहोचवला, ते या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा, विद्यमान राष्ट्रीय संरक्षक, बाबासाहेबांच्या सुनबाई महाउपासिका ममतासागर मीराताई आंबेडकर, या संस्थेचे ट्रस्टी चेअरमन डॉक्टर हरीश रावलिया साहेब, या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख बाबासाहेबांचे नातू ॲडव्होकेट डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, या संस्थेचे प्रमुख राष्ट्रीय सल्लागार, वंचितांचे बहुजनांचे हृदय सम्राट, माजी खासदार ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर यांचे सामाजिक, धार्मिक, राजकीय चळवळीला वंदन करून आजच्या या जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभा जळगाव पूर्व अंतर्गत जामनेर तालुका भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं वर्षावास प्रवचन मालिका 2024च्या निमित्ताने आयोजित आजच्या या प्रवचन मालिकेचं चौथं पुष्प या ठिकाणी गुंफलं जात आहे. त्या विषयाचे प्रवचनकार आदरणीय भाऊरावजी तायडे, आमचे माझे मार्गदर्शक, ज्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला या भारतीय बौद्ध महासभेमध्ये आणलं आणि भारतीय बौद्ध महासभा काय आहे आणि भारतीय बौद्ध महासभेमध्ये आल्यानंतर भारतीय बौद्ध महासभा हा माणसं घडवण्याचा कारखाना आहे आणि या कारखान्यामध्ये येऊन आपण या कारखान्याचे समर्थन करण्यासाठी, या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ज्यांनी मला या ठिकाणी प्रवृत्त केलं, ते माझे मार्गदर्शक जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस आदरणीय संघदूत Sushilkumar Hiwale, या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभारी तालुका अध्यक्ष आदरणीय माणिकभाऊ लोखंडे, तालुका सरचिटणीस आदरणीय दशरथजी संध्यान, कार्यालयीन सचिव आदरणीय SK Surwade गुरुजी, तालुका संघटक रतनजी साळवे, संस्कार विभागाचे सचिव अर्जुनजी मगरे, बौद्धाचार्य मुकुंदजी सोमवंशी, जामनेर तालुका भारतीय बौद्ध महासभेच्या महिला विभागाच्या प्रथम अध्यक्षा आदरणीय मनीषाताई लोखंडे, जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभेच्या संघटक रंजूताई ठाकरे, आणि खास या कार्यक्रमासाठी आपण आपला अमूल्य असा वेळ या ठिकाणी देत आहात, ते या गोरनाळा येथील धम्मनगरीतील सर्व शीलसंपन्न बौद्ध उपासक उपासिका आपल्या सर्वांना सविनय जय भीम. या ठिकाणी आज वर्षावास प्रवचन मालिकेच्या संदर्भामध्ये प्रास्ताविकामध्ये बौद्धाचार्य मुकुंदजी सोमवंशी यांनी खरं म्हणजे वर्षावास काय आहे, या वर्षावासामध्ये आपल्याला हा वर्षावासाचा जो महोत्सव आहे हा बौद्धांचा महोत्सव कसा आहे आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हा वर्षावासाचा कालखंड किती महत्त्वपूर्ण आहे याची थोडीशी माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. कारण या वर्षावासामध्ये वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे राहणे, अशा या वर्षावासामध्ये राहून या ठिकाणी धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची खऱ्या अर्थानं तथागत भगवान गौतम बुद्धांनी या वर्षावासामध्ये भिक्खूंना आपल्या एका ठिकाणी राहून धम्माचा प्रचार प्रसार करण्याची परवानगी खऱ्या अर्थाने दिलेली आहे. कारण वर्षा चारी ऋतूमध्ये भिक्खूंना सर्वत्र एका जागी न थांबता त्यांनी धम्माचा प्रचार प्रसार करावा ही एक प्रकारची ती आचारसंहिता होती आणि त्या संहितेनुसार भिक्खू एका ठिकाणी राहू शकत नव्हते आणि पावसाळ्यामध्ये ते निरंतर धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी जात असत. परंतु अशा वेळेस त्यांना अनेक समस्यांना त्या ठिकाणी तोंड द्यावं लागत होते. भिक्खूंना एकच त्या ठिकाणी चिवर असायचं, अनेक नदी नाल्यांना पाणी यायचं, त्या पुरामध्ये ते भिक्खू त्या ठिकाणी वाहून गेल्याच्या अनेक घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहे. आणि अशा अवस्थेमध्ये ज्या पावसामध्ये, कारण पावसाळा त्यावेळेस खूप असायचा आणि अशामध्ये त्या भिक्खूंची त्या ठिकाणी खूप गैरसोय त्या ठिकाणी व्हायची. आणि ही सर्व समस्या जेव्हा भगवान बुद्धांना त्या ठिकाणी कळाली आणि त्यांच्या लक्षात त्या ठिकाणी आलं आणि त्यांनी सांगितलं की आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा या कालखंडामध्ये आषाढ पौर्णिमेपासून आपल्या वर्षावासाला सुरुवात होते. कारण आषाढ पौर्णिमेचं महत्त्व या ठिकाणी सांगितलं गेलं की त्या ठिकाणी जेव्हा तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर जे जे ज्ञान भगवान बुद्धांना त्या ठिकाणी प्राप्त झालं त्या ज्ञानाचं मी काय करावं, हे ज्ञान कोणाला सांगावं, जी मला ती ज्ञानप्राप्ती झाली आहे ही सांगायचं की नाही सांगायचं आणि ते कोणाला सांगायचं, या द्विधा मनस्थितीमध्ये असताना त्यावेळेस तथागत भगवान गौतम बुद्धांनी या आषाढ पौर्णिमेला 5 पंचवर्गीय भिक्खूंना त्या ठिकाणी ती धम्मदीक्षा आणि तो संदेश त्या ठिकाणी दिला आणि तेव्हापासून आपण खऱ्या अर्थानं या वर्षावासाला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून त्या वर्षावासाच्या 3 महिन्याच्या कालखंडामध्ये येणारे सर्व पौर्णिमा असतील, सर्व राष्ट्रीय सण असतील, प्रत्येक रविवारी हीच परंपरा भारतीय बौद्ध महासभेने या ठिकाणी भिक्खू, खरं म्हणजे वर्षावास हा भिक्खूंचा असतो, परंतु आपल्या या देशामध्ये भिक्खूंची संख्या ही खूप कमी आहे आणि अशातच धम्माचा प्रचार आणि प्रसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती जर गतिमान आपल्याला करायची असेल तर आपल्याला या वर्षावासाच्या कालखंडामध्ये धम्माचा प्रचार प्रसार करण्याची गती वाढवण्यासाठी जी बौद्धाचार्याची निर्मिती, कारण बौद्धाचार्याचे जनक आपण भैयासाहेबांना या ठिकाणी म्हणतो आणि पांढऱ्या वस्त्र धारण करणारे हे बौद्धाचार्य खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या या देशामध्ये या कालखंडामध्ये धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी अहोरात्र या ठिकाणी 3 महिने मिळेल त्या ठिकाणी आणि मिळेल त्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी वर्षावासाच्या निमित्ताने अनेक विषय, कारण या वर्षावासामध्ये प्रत्येक गावामध्ये अनेक गावामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ, त्या ग्रंथाचं वाचन सर्वत्र सुरू आहे. आपल्या गावात देखील त्या ठिकाणी ते वाचन झालेलं असेल, कदाचित यापुढे होईल आणि ही परंपरा कायम राखण्याचं काम आणि या माध्यमातून या भारतीय बौद्ध महासभेने भिक्खू जो वर्षावासाची परंपरा आजतागायत या ठिकाणी सुरू केलेली आहे. मला वाटतं गेल्या 3 वर्षापासून आपण या गोरनाळ्या गावामध्ये आपल्या सर्वांच्या म्हणजे जो आदर सन्मान आपण या ठिकाणी करता आहे आणि धम्माचं आचरण या ठिकाणी करताना या ठिकाणी दिसतं आहे आणि त्याची आपुलकी, त्याचा जिव्हाळा आणि खरं म्हणजे आपण या धम्मावर आरूढ आहात आणि धम्म आपल्याला ऐकण्याची आपल्यामध्ये जी जिद्द निर्माण झालेली आहे आणि म्हणून प्रत्येक वर्षी 3 वर्ष सातत्याने या ठिकाणी आपण धम्म प्रवचन एक दिवस का होईना त्या प्रवचनाला या ठिकाणी आमंत्रित करत असतात. या ठिकाणी गुरुजींनी खरं म्हणजे बौद्धांची पवित्र स्थळं या विषयावर आज प्रवचन दिलेलं आहे. आपण अनेक जाती धर्माचे लोक या भारत देशामध्ये राहत आहे आणि ते आपापल्या तीर्थक्षेत्रांना त्या ठिकाणी भेट देतात आणि अशा भेट देत असताना त्याच्या मागचा काही हेतू असतो का? कारण पर्यटन करत असताना अनेक प्रकारचे लोक त्या ठिकाणी जातात, परंतु आम्हाला देखील त्या ठिकाणी 14 ऑक्टोबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पवित्र अशा बौद्ध धर्माच्या ओटीमध्ये टाकल्यानंतर 14 ऑक्टोबरच्या अगोदर, 14 ऑक्टोबर 1956च्या अगोदर आम्हाला कुठलाही धम्मध्वज नव्हता, धम्मग्रंथ नव्हता किंवा धम्मपूजा सुद्धा त्या ठिकाणी नव्हती. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धर्म दिल्यानंतर आम्हाला या बौद्ध धर्माच्या ओटीत टाकलं आणि म्हणून आपण बुद्धांनी त्यांचा धम्मग्रंथ या ग्रंथाचं जेव्हा वाचन करतो तेव्हा त्या बुद्धांनी त्यांच्या धम्मग्रंथामध्ये सिद्धार्थ गौतमाचा जन्म कुठे झाला, सिद्धार्थ गौतमाचे आई वडील काय होते, कुणाच्या पोटी जन्माला आला आणि ह्या सर्व गोष्टी आणि सिद्धार्थ गौतम हे बुद्ध कसे झाले, हा सर्व प्रवास म्हणजे खरं म्हणजे ह्या सर्व गोष्टीचं आज ऐतिहासिक स्थळं त्या ठिकाणी पवित्र अशी धर्मस्थळं त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्या पर्यटन स्थळाला जगातील लोक त्या ठिकाणी भेटी देत असतात आणि आपण बुद्धिस्ट लोक आहोत आणि म्हणून सिद्धार्थ गौतमाचा जन्म कुठं झाला, त्यांना ज्ञानप्राप्ती कुठं झाली, त्यांनी वर्षवास कुठं केला, म्हणजे बुद्धाच्या पावनस्मृत ज्या ठिकाणी त्यांच्या स्मृती आहे, ज्या ठिकाणी त्यांचा स्पर्श झालेला आहे, त्या स्पर्शांना, त्या पदस्पर्शाने झालेल्या भूमी आपण त्या ठिकाणी जाऊन नतमस्तक होतो, त्यांना वंदन करतो. अशा ठिकाणी जसं आपण वाचून एखादी विषय आम्ही बोलतो किंवा आपल्या काही लक्षात राहत नाही, परंतु अशा ठिकाणी जेव्हा आपण जातो आणि खऱ्या अर्थानं आपल्याला खऱ्या अर्थानं त्या गोष्टीचं ज्ञान होतं की नाही, सिद्धार्थ गौतमाचा जन्म इथे झाला, सिद्धार्थ गौतम या ठिकाणी राहत होते, त्यांना ज्ञानप्राप्ती या ठिकाणी असं झालं. म्हणजे ही दंतकथा नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या ठिकाणी आजही लोक बुद्धगया असेल, बुद्धगयाला तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, ज्ञानप्राप्ती झाली कुठं झाली, काय झाली, हे जसं आपण त्या ह्याच्यामध्ये बुद्धांनी त्यांचा धम्मग्रंथामध्ये वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे, परंतु प्रत्यक्ष ते खरं आहे का आणि खरं आहे ते वास्तव पाहण्यासाठी आपण बुद्धगयाला गेलं पाहिजे. आणि अशा बरेच बुद्धा धम्माच्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी असतील त्या सर्व त्या स्थळांना वर्णन केले. जे काही स्थळं असतील, लिंबोणी असेल, सारनाथ असेल, जे काही बुद्धगया असेल, सरावस्ती असेल, ज्या ज्या ठिकाणी जे उल्लेख या ठिकाणी केलेला आहे त्या ठिकाणी भगवान बुद्धांनी आपला वर्षवास असेल, आपली सर्व जे काही अनेक जेतवन असेल, अशा अनेक गोष्टींचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आणि अनाथपिंडकाचं जे असेल तो दरोडेखोर अंगुलीमाल असेल, या सर्व गुंफा त्या ठिकाणी आहे. आणि ह्या सर्व गोष्टी सम्राट अशोकाच्या काळामध्ये देखील त्या ठिकाणी होत्या. त्या बुद्ध लेणी असतील, त्या लेणी आपण अजिंठा लेणी आपल्या जवळ आहे, परंतु आपण त्या आपल्या स्थळांना भेटी देणं हे मंगल कुशल कर्म आहे, ते आपण पुण्य संपादन केलं पाहिजे. कारण ते पाहिल्यानंतर आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या ज्ञानामध्ये त्यांनी भर पडते आणि अशा स्थळांना आपण गेलं पाहिजे. आपली जी क्रांतीभूमी आहे, ज्या क्रांतीभूमीला आपण नतमस्तक झालं पाहिजे, जी आपली प्रेरणा भूमी आहे, जी जे प्रेरणा स्फूर्तीस्थान आहे, त्या स्फूर्तीस्थानांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या जन्मापासून तर महापरिनिर्वाणापर्यंत ज्या काही गोष्टी ज्या ठिकाणी घडल्या आहेत, क्रांतीभूमी असतील, स्फूर्तीस्थान असतील, ज्या ज्या ठिकाणी अनेक लढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढलेले आहे आणि त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग त्या ठिकाणी आहे. 14 तळ्याचा सत्याग्रह असेल, एक नाशिकचा काळाराम मंदिर असेल, म्हणजे अशा अनेक ज्या काही घटना, दीक्षाभूमी असेल, अशा ज्या काही स्थळं आहेत त्या स्थळांना आपण प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर आपल्या मनात जो आनंद उत्साह निर्माण होतो, कारण येणाऱ्या पिढीला ही प्रेरणादायी घटना असते. आणि ती आपण जसं या विहारामध्ये, कारण बुद्धांची जी आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेमध्ये हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे की प्रत्येक बौद्धांनी आपल्या पवित्र स्थळांना, आपल्या धम्मस्थळांना भेटी दिल्या पाहिजे, कारण आपण बुद्धिस्ट आहोत आणि त्या सर्व गोष्टीचं ज्ञान आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. गुरुजींनी या ठिकाणी अनेक विषयावर या ठिकाणी जे एक अनेक स्थळं सांगितली असतील, कदाचित आपल्या स्मरणात नसेल, ऐकण्यात नसेल, परंतु त्या स्थळांना आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर, मी जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचा पर्यटन विभागाचा अध्यक्ष आहे. कारण जळगाव जिल्ह्यामध्ये जे पर्यटन निघणार आहे, ज्या बुद्ध स्थळांना आपण भेटी देणार आहे, त्या पर्यटन स्थळाचा मी अध्यक्ष आहे. आणि त्या निमित्ताने जेव्हा केव्हा आपल्याला इच्छा होईल तेव्हा आपलं जेव्हा पर्यटन निघेल, आपण आजच आमचा या ठिकाणी मुक्ताईनगरला आम्ही एका कार्यक्रमात होतो, त्या ठिकाणी आमच्या सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी होते. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आपल्याला बुद्धगयाचे पर्यटन आहे, ऑक्टोबर नोव्हेंबर जाणार आहे, पण त्याची तयारी करण्यापेक्षा आपण महाराष्ट्र दर्शन या ठिकाणी करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या काही गुरुजींनी सांगितलं की त्या प्रत्येक स्थळांना आपल्याला भेटी द्यायची आहे, त्या भेटीला आपल्या परिवारासहित आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. अशी काही जी काही यंत्रणा आहे ही सर्व करण्याची जबाबदारी माझी आहे आणि आपण त्या पर्यटन स्थळाला भेटी द्यावं ही जबाबदारी माझी आणि आपलं सर्वांचं कर्तव्य या ठिकाणी आहे. आणि म्हणून येणाऱ्या दिवसामध्ये जेव्हा काही पर्यटन आपल्याला निघणार आहे त्या ठिकाणी पर्यटनाला जसं आज जसा प्रतिसाद आपण देत आहात, असे यापुढे देखील आपण पर्यटनाला यावं अशी भारतीय बौद्ध महासभेचा पर्यटन विभागाचा अध्यक्ष या नात्याने आपल्याला विनंती करेल. कारण खरं म्हणजे गोरनाळा या गावामध्ये आल्यानंतर, या विहाराची रचना पाहिल्यानंतर, या विहाराची साफसफाई, ज्या काही सर्व गोष्टी आहेत ती अतिशय त्याचं सूक्ष्म निरीक्षण जर केलं तर अनेक म्हणजे बऱ्याच धर्मांतर झाल्यानंतर ज्या काही गोष्टी आपण या ठिकाणी पाहिल्या, पुतळा असेल काही असेल, ज्या अनेक आमच्या चळवळीमध्ये जे धम्म चळवळी काम करणारे जे लोक आहेत त्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. आणि अशा या विहारामध्ये आल्यानंतर मनस्वी आनंद होतो. आणि ही लोक आजही ती परंपरा, ही प्रथा म्हणजे कुठल्याही प्रकारचं कर्मकांड, अंधश्रद्धा यामध्ये नाही आहे. आणि आपण या विहारात आल्यानंतर ह्या गोष्टी पार त्या गावाच्या गावकोसाबाहेर फेकून देतो. का विहारात आल्यानंतर आपण कुठेतरी शांत बसतो आणि आपण धम्मचर्चा करतो. धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी या विहाराची सुद्धा गरज आहे. आणि काहीही एक चांगला सामाजिक उपक्रम जर करायचा असेल त्या विहारातून या ठिकाणी चांगला उपदेश, चांगला संदेश या ठिकाणी जात असतो. आणि आपण याचंच खरं म्हणजे साक्षीदार या ठिकाणी होत आहे. आणि दरवर्षी आपण या वर्षावासाच्या निमित्ताने आम्हा बौद्धाचार्यांना या ठिकाणी एकत्रित बोलून आणि आमचा जो आदर सन्मान या ठिकाणी करता आहे, खऱ्या अर्थानं जो आपला आदर सन्मान आपण करता आहे त्याच्यामुळे आम्हाला देखील या ठिकाणी प्रोत्साहन मिळतं, प्रेरणा मिळते. आपण यापुढे देखील येणाऱ्या उत्सवामध्ये जेव्हा आपले खरं म्हणजे आपण जयंती उत्सव असेल त्याच गोष्टी आम्ही फक्त जयंती साजरी करणे आणि 12 महिन्यामध्ये एक दिवस आम्ही जयंती साजरी करतो आणि इतर दिवशी आम्ही बुद्ध धर्माच्या ज्या काही धम्म काय आहे, त्याची आचारसंहिता आहे, त्याकडे दुर्लक्ष करतो. मग मला वाटतं या आपण जी काही धम्माची आचारसंहिता असेल त्या आचारसंहितेप्रमाणे विहारामध्ये दर रविवारी गेलं पाहिजे. या वर्षावासामध्ये आपण धम्मग्रंथाचं वाचन केलं पाहिजे. असे प्रबोधनाचे कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतले पाहिजे आणि ते आपण घेत आहे. पुनश्च आपलं या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करेल की आपण ही प्रथा परंपरा नक्कीच या ठिकाणी आपले जे संकल्प या ठिकाणी पूर्ण करता आहे. मी जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभा, जामनेर तालुका भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आपल्या सत्यशी आपल्या सर्व धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.